मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव तालुका खटाव येथील सेवानिवृत्त शिक्षक पोपट भिकू बागल वय वर्ष पंच्याहत्तर यांची गावामध्ये पोपट सर म्हणून ओळख आहे. वेगवेगळी शेतामध्ये उत्पादन घेणारे पोपट बागल सर यांनी तुर्कस्थानमधील तुर्की बाजरीची लागण केली आहे. वेगळीच कल्पना आणि तीन ते पाच फूट लांब कणीस असणाऱ्या तुर्की बाजरीची परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. वर्षातून उन्हाळी आणि पावसाळी दोन हंगाम पीक देणाऱ्या पिकाचा कालावधी नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. दीड किलोमध्ये एक एकरामध्ये बाजरी पेरून होत आहे. पेरताना कमी खत व्यवस्थापन असणाऱ्या या बाजरीचे उत्पन्न एकरी कमीत कमी पस्तीस ते चाळीस क्विंटल मिळणार अशी या शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. कमी पाण्यात येणारे हे तुर्की बाजरीच्या पिकाचे बियाणे पुन्हा वापरासाठी येत आहे. गेल्या काही वर्षात पोपट बागल यांनी सात ते आठ फूट लांबीच्या संकरित तुरीचे उत्पादन घेतले होते. असे नवीन काहीतरी शेतीत वेगळं उत्पादन घेणारे सेवानिवृत्त शेतकरी म्हणून पोपट बागल यांची ओळख आहे. तर हे तुर्कस्थानमधील पाच ते सहा फूट लांब कणसाचे तुर्की बाजरीचे बियाणे खटाव तालुक्यातील कातरखटावच्या दुष्काळी पट्ट्यात कसं आलं, किती उत्पादन देणार, किती दिवसात देणार, पाहूयात मायभूमी न्यूजच्या माध्यमातून स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलोय पोपट बागल सर यांच्या शेतामध्ये. यांनी एक तुर्की तुर्कस्तानमधून बियाणं आणून अं, एक बाजरीचं एक उ- अं, उत्पादन इथं सुरू केलं, म्हणजे पेरणी केली. त्यांना आपण विचारूया. सर, तुमची ओळख सांगा.
हॅलो, नमस्कार शेतकरी शेतकरी मंडळी. मी पोपट भिकू बागल, कातरखटावमध्ये मला पोपट सर या नावाने ओळखतात. मी यावर्षी तुर्की जातीच्या बाजरीच्या बियाण्याची पेरणी केलेली आहे. तेव्हा या या तुर्की बाजरीचं उत्पादन कुठून कसं किती होईल हे वेळोवेळी यात पाहून मी टी व्हीवरती यूट्यूबवर बघून याची माहिती घेतलेली आहे.
अच्छा अच्छा, ह्या वाहनाची माहिती तुम्ही कशी केली, बियाणं काय कुठून आणलं?
यूट्यूब बघत असताना तुर्की वाणाची माहिती मला अतुल सलगर, तालुका बार्शी यांच्या या शेतकऱ्यांकडून अ, त्यांच्या नंबरवरून मिळाली आणि नंतर मी यांना फोन केला आणि विचारलं की बाबा कसं कसं असतं यामध्ये, तर ते ते- त्यांनी मला सविस्तर माहिती सांगितली.
हा.
तर अ, मी नंतर यांच्याकडून पोस्टाने बी मागवलं.
अच्छा, पोस्टाने बी मागवलं.
हा.
अच्छा, तुम्ही नेहमी काहीतरी नवीन नवीन प्रयोग करता. तुम्ही गेले का मला वाटतंय किती वर्षापूर्वी म्हणजे तुरीचं, कुठली तूर ती? अं, तुरी.
हो, करीत संकरित.
संकरित तूर.
हा.
हे जवळजवळ त्याची अशी हाईट होते की पाच का सात फूट अशी त्या संकरित तूर, हे तूरडाळीचं तुरीचं उत्पादन तुम्ही म- घेतलं होतं, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हो. हा.
किती?
तर रिटायर होऊन आल्यानंतर मला नेहमी वाटायचं की आपण शेतकऱ्यांसाठी नवीन काहीतरी केलं पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पादनात वाढ झाली पाहिजे, शेतकरी जो अडचणीत आहे याला कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल यासाठी मी एक दहा बारा वर्षापूर्वी तुरीचं उत्पादन घेतलेलं होतं.
अच्छा. हा.
मला एकरी सात आठ क्विंटल उत्पादन निघालं, परंतु एक अनुभव म्हणून आणि शेतकऱ्यांनी पाहावं म्हणून ते उत्पादन मी घेतलेलं होतं.
अच्छा, आता हे किती वर्षानंतर तुम्हाला असं एक म्हणजे हे सुचलं, हे किती त्याला गॅप किती पडला, किती वर्ष गॅप?
चांगल्यापैकी उत्पन्न निघालं. आता आता एक आठ दहा वर्षानंतर मला पुन्हा यूट्यूब पाहून हे शेतीविषयी माहिती वेळोवेळी बघून.
अच्छा. हा. म्हणजे एक सोलापूरच्या शेतकऱ्याने युट्यूब पाहत असताना सोलापूरच्या शेतकऱ्याने, काय त्यांचं नाव?
हा, अतुल सलगर.
अतुल सरगर, त्या सरांनी एक छानपैकी म्हणजे एक प्लॉट असा पाच पाच फूट असे कणस असलेलं तुर्की बाजरीचं त्यांनी उत्पादन केलं. ते पाहून तुम्ही हा तुम तुम्हाला कल कल्पना सुचली.
बरोबर आहे. आता
अच्छा, मग आता याचा हंगाम अं, कसा, पावसाळी अमुक तमुक?
आता काय झालं माहिती आहे का, मी अगोदर माहिती घेताना आपल्या आपल्या तालुक्याजवळचे खानापूरचे वाघमारे सर म्हणून त्यांचा एक प्लॉट आहे, तर त्यांच्याकडून मी माहिती घेतली.
हा. हा हा.
कोल्हापूरचे एका एक एक जणांकडे बियाणे मिळतं, त्यांच्याकडूनही चौकशी केली आणि नंतर मला सलगर सरांचा प्रत्यक्ष म्हणजे मोबाईलमध्येच हे प्लॉट बघायला मिळाला, त्यामुळे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे बियाणे घेतलं.
हा. अच्छा. अच्छा, पेरणी कशी केली, किती महिने त्याला लागत पेरणीला, कसं कसं?
पेरणी साधारणतः अकरा जुलैला मी केलेली आहे आणि आता दोन महिने झाले, काल अकरा तारखेला, आज तेरा तारीख आहे.
हा.
तर या हे आता पीक साधारणतः फुलोऱ्यात आलेलं आहे. या कणसाची लांबी तीन साडेतीन चार फुटापर्यंत आहे.
हा. अच्छा.
तर याचं साधारणतः आपल्या बाजरीपेक्षा दुप्पट तिप्पट उत्पन्न निघेल.
अच्छा.
माझं प्रत्यक्ष क्षेत्र पस्तीस गुंठे आहे.
अच्छा. आता ह्या कणसाची एक फुटापर्यंत, काही कणस दोन फुटाचे आहे, निसवते.
नाही, हे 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 अजून निसवतंय ह्याला हा निसवतंय म्हणजे अजून हे ह्याच्यातून बाहेर पडणार आहे.
अच्छा.
हे जरा थोडंसं काय झालं, माझ्याकडून पेरताना काही ठिकाणी चिखल लागल्यामुळे उगवलं नाही, म्हणून मी ते पुनर्लागवड केली आणि पुनर्लागवड केल्यामुळे मग ते जरा उशीर आलं.
हा. हा. अच्छा.
बाकी सगळे
अच्छा, ह्या ह्या कणसाचे एक पाच फूट तरी लांबी असणार आहे, मग ह्याचा बॅलन्स बॅलन्स कसा होतो कणसाला परत काय?
हा, तर खरं म्हणजे जमिनीची जर का ताकद चांगली असेल आणि खत व्यवस्थापन चांगलं असेल तर मुळात ते ताट असतं ना, ते ताट असं मोठं होतं आणि ते बॅलन्स पेलू शकतं.
हा. अच्छा.
परंतु बऱ्याच वेळेला काय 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 होतं की याला भर द्यावी लागते, याला फूट बऱ्यापैकी असते, हा बुंद्याला भर द्यावी लागते.
हा. अच्छा, त्याच्या बुंद्याला भर द्यावे लागते, भर द्यावा लागतो.
परंतु मी पेरणी केली असल्यामुळं भर वगैरे काही देता आले नाही.
हा. अच्छा, बरं, याचा कालावधी किती? म,
या साधारणतः आपल्या बाजरीसारखंच आहे, फक्त काय की नव्वद ते पंच्याण्णव दिवसात हे बी बी तयार होतं याचं.
बी. अच्छा.
हा, नव्वद ते पंच्याण्णव दिवसात माझे हा एक महिन्या महिन्याभर दिल.
नव्वद ते पंच्याण्णव दिवसात, तीन साडेतीन महिन्याचा कालावधी आहे. आता हे किती महिने झाले याला हे साधारण
आता दोन महिने आणि दोन दिवस झाले आज.
काय सांगताय?
हो,
म्हणजे दोन महिने आणि दोन दिवसात एक न- नाही नाही म्हटलं तरी हे अकरा फूट उंचीचं क- हे ताट झालेलं आहे आणि त्याला न- आत्ताच अं, दोन अडीच फुटाचं कणीस आहे.
अकरा फूट उंचीचं कणीस अ, ताट आहे. हो हो, अडीच तीन साडेतीन फुटापर्यंत काय काय आहेत, चार फुटापर्यंत पण आहेत.
ब- म- आहेत.
हा, सगळ्यांची उंची वाढत राहणार राहणार.
अच्छा अच्छा, ह्याचे खत खत व्यवस्थापन कसं?
खत व्य- व्यवस्थापन अ, मी पेरताना दोन पोती अठराशे चाळीसची पेरली याच्याबरोबर पेरणी करताना, परंतु पेरणा पेरणारा फार चांगला पाहिजे, कारण का की एकदम एकदम पातळ पेरायचं आहे, कारण हे ठोंब करतं बऱ्यापैकी.
पेरणारा हुशार पाहिजे. अच्छा,
दहा दहा पंधरा पंधरा एका एका ठिकाणी फुटवे निघतात आणि प्रत्यक्ष त्या ताटाला पण फुटवे असतात आणि त्या फुटव्यातून सु- सुद्धा कणीस येतं.
फुटवे निघतात. अच्छा अच्छा, त्याचं एकरी एकरी उत्पादन कसं किती पे म्हणजे पेरणीला किती म- बियाणं लागते?
हा, मी
किलो, दीड किलो?
पेरणीला माझं पस्तीस गुंठे आहे क्षेत्र आता, तर पस्तीस गुंठ्यामध्ये मी सा साधारणतः एक किलो बियाणं पेरलेलं आहे.
हा हा
तर एक किलो थोडंसं माझं दाटच झालं.
अच्छा
खरं म्हणजे एक नऊशे ते साडेनऊशे ग्रॅमच बी पडायला हवं.
अच्छा,
हा, आणि सरीनं सरी ओरंब्यानं जर का असेल तर सगळ्यात उत्तम. सरीनं टोकन पद्धतीनं लावायला पाहिजे
सरीनं टोकन पद्धत लावलं पाहिजे. अच्छा,
आणि खर्च एकदम क- क- कमी असतो ना.
कमी खर्चात किती खर्च तरी?
बि बियाण्याचे एक साध बियाणं एक किलो सातशे रुपये किलोने घेतलं.
हा हा
परत अ, खताचे दो दोन पोती अठराशे चाळीसची, परत आणि दोन पोती नंतर अ, साधारणतः कमरेच्या वर बाजरी आल्यानंतर दोन पोती युरिया टाकला, बस एवढंच खर्च, तेवढाच खर्च.
अठराशे. अरे वा वा, छान.
आता काढणीचा वगैरे तो नंतर जो येईल तो, पण जास्त खर्चही नाही.
अच्छा,
माझी एक अपेक्षित आहे की कमी खर्चात आणि मजुराचा जो प्रश्न असतो ना, तो प्रश्न यामध्ये सुटला जाईल असं वाटतंय.
मजुराचा प्रश्न सुटला जाईल ते कसं काय?
तो कसा काय म्हणजे त्याला वरून छाटणी केलेली असल्यामुळं किंवा एखाद्या वेळेस अ, काय म्हणतात याला, आणि तण व्यवस्थापन म्हणाल तर अ, तण व्यवस्थापन शेतकऱ्याच्या दृष्टीने फार जिव्हाळ्याचा विषय म्हणजे खर्चाचा आणि धाकधुकीचा.
हा. हा
कारण प्रत्येक वेळेला आपण ज्या वेळेला हे बघतो पीक कुठलंही पीक करायचं म्हटलं की आपल्या डोक्यात अगोदर ते तण तण लक्षात येतं. तर याला तण अ, विशेष काय नाही, टू फोर डी पंपाला पस्तीस ते चाळीस मिली घेऊन टू फोर डी फवारलं एकदा आणि बाजरीची त्याच्या तणापेक्षा उंची गेली की मग बाजरी काय यार तणाला येऊ देत नाही.
तण हा तणाला येऊन जाईल.
हा, त्यामुळे तण व्य- व्यवस्थापन काय हे नाही.
अच्छा, हे म- तुर्की म्हणजे तुर्कस्तान म- मधीलच हे बियाणं. म्हणजे हे तुर्कस्तान म्हणजे किती वर्षापासून हे म्हणजे तिकडं हे हे उत्पादन घेतात बाजरीचं?
तुर्कस्तानमध्ये हे देशी वाण आहे त्यांच्याकडचं आणि हा आ- आप- ह्याची पुनर्लागवड करता येते.
देशी देशी वाण.
म्हणजे हे बी आपण एकदा तयार केलं की आपण आपल्या शेतात तेच लावू शकतो.
त्यामुळे हे साधारणतः महाराष्ट्रामध्ये एक वीस पंचवीस ठिकाणी आलेलं आहे बी आणि ते त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे बी, म्हणजे बाजरी केलेली आहे आणि चांगलं उत्पन्न निघालं आहे, पस्तीस ते चाळीस क्विंटल एकरी.
बी. अरे वा.
माझं आता किती निघेल मला माहीत नाही, फर्स्ट टाइम आहे, त- तरी पण मला हो
अच्छा, ते दीड महिन्यानं अजून एक दीड महिन्यानं आपल्याला क- किती उत्पादन होते ते समजेलच.
तरी पण किमान पंचवीस ते तीस क्विंटल पस्तीस गुंठ्यांमध्ये अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
हा, तर शे शेतकऱ्यांनी मला वाटतं काय की जास्तीत जास्त क- आता क्षेत्र कमी झाले शेतकऱ्यांचं, प्रत्येक शेतकऱ्या एक दहा पंधरा गुंठ बाजरी असली की वर्षभर आपल्याला ग- घरगुती बाजरीची कार झाली.
बरं, याची आपल्या म, आपल्या देशी बाजरीची अं, आणि अं, ह्या तुर्की बाजरीची ह्या चव काय?
आ, चवीला आपल्या देशी बाजरीसारखी, हायब्रिड बाजरीसारखी नाही, देशी बाजरीसारखी चव.
देशी बाजरीसारखी चव.
आणि हा आणि हिमोग्लोबिनच्या दृष्टीने खूप चांगलं आहे असं रिपोर्ट आहे.
अरे वा.
हिमोग्लोबिन यातून चांगल्या प्रकारे मिळतो आणि खाण्यालाही चविष्ट बाजरी लागते.
अच्छा, खाण्याला चविष्ट आहे.
हा.
आपल्या भागात अं, तुमचा एकट्याचाच प्लॉट आहे की अजून कुठे तुमच्या निदर्शन आलेलं आहे काय?
आ, खटाव तालुक्यात तर नक्की माहीत नाही, पण अ, बारामती तालुक्यात बघितलेलं आहे, वेजेगावला एक ऐकलेलं आहे.
हा. बारामती म्हणजे भरपूर लांब झालं, हे आपल्या आपल्या भागात इथे नाही.
हो हो, आपल्या भागात नाही शक्यतो, फक्त वेजेगावला एक जणांचा प्लॉट.
म्हणजे तुम्ही या भागात चांगली कल्पना सुचली, तुर्की तुर्कस्तानची हे बाजरी बियाणं तुम्ही केलेलं आहे.
हो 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 हो.
अच्छा,
आणि याचं उत्पन्न चांगलं आहे, शेतकऱ्यांना कमी म्हणजे करू शकतो.
अच्छा,
वेचीव असं धरीव बी घ्यायचं, म्हणजे धरीव कणसं घ्यायची मोठी मोठी आणि त्या कणसांचं बी काढून ठेवायचं वेगळं आपल्याला पेरणीसाठी. एक दीड किलो तर लागतं एकराला.
एकराला.
हा, आणि यामुळे काही बियाणं जास्त नाही लागत त्याला, ते बी आपण घ- घरच्या घरी करू शकतो तयार.
अच्छा, घरच्या घरच्या घरी बियाणं करू शकतो आपण.
हा, पुढच्या वर्षापासून अं, होईल सुरू ते.
पुढच्या पुढच्या वर्षीपासून सुरू होईल.
हा, जानेवारी सहा सहा आता रब्बी हंगामात, रब्बीमध्ये शक्यतो बाजरी ही बाजरी केव्हाही येते, परंतु रब्बी हंगामात जर का क- करायचे असेल तर जानेवारीमध्ये दहा जानेवारीच्या नंतर पेरावं असं माझं मत आहे.
बरं, आता शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, हे बियाणं कसं किलो भेटलं? म्हणजे सोलापूरहून तुम्ही बिया आणलं, कसं किलो भेटलं, त्याचा दर काय?
मला बियाणं सातशे रुपये किलोने मिळलंय मिळालेलं आहे, परंतु मी काही एवढ्या किमतीने विकणार नाही. माझ्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कमीत कमी माझा खर्च जाऊन थोडंसं जास्त घेऊन असं मी ते देऊन टाकेन.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याबद्दल तुम्हाला सहानुभूती आहे, म्हणजे त्यांना तुम्हाला हे करायचं नाही, म्हणजे कमी दरात तुम्ही बियाणं द्या असं तुम्ही म्हणता.
हो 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 हो.
अच्छा,
बियाण्याचा दर असेल काय ते नक्की सांगू शकत नाही, परंतु हा कमीत कमी दर असेल तो, म्हणजे इ- इतर कुठल्याही याच्यापेक्षा आपल्याकडे बियाण्याचा दर कमीत कमी असेल.
अच्छा, तो पुढे काय निघेल ते कमी.
अच्छा.
हा.
म्हणजे फार छान तुम्ही असं एक उपक्रम राबवताय आणि तुम्ही रिटायर झाल्यापासून किती वर्ष झालं तुम्हाला रिटायर होऊन?
सोळा वर्ष झाले रिटायर होऊन.
अच्छा, सर्व्हिस कुठे कुठे केली?
बायखेडा सर एली कदुरी स्कूल माझगाव या ठिकाणी आणि नंतर जोगेश्वरीला एक वर्ष होतो ज्युनियर कॉलेज, बायखेड्याला चार वर्ष ज्युनियर कॉलेजवर होतो, नंतर स अठ्ठावीस वर्ष सेकंडरीला होतो.
हा. अच्छा. अरे वा. तिकडे म्हणजे कुठल्या संस्था कुठली आहे का आपलं?
आमची ज्यूश कम्युनिटीचं स्कूल होतं, सर एली कदुरी स्कूल, ज्यू लोकांचं, म्हणजे इस्रायल आहे ना, इस्रायलच्या लोकांशी संबंधित स्कूल होतं आमचं.
हा. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. हा.
तर त्या ठिकाणी सर्व्हिस केलेली आहे.
अरे वा वा. छान छान छान. मग हे रिटायर झाल्यानं घरी आल्यानंतर लगेच शेतीच्या कामाला लागला काय कसं काय?
काय झालं, मी सगळ्यात थोरला मुलगा असल्यामुळं मला शेतीकडे वारंवार लक्ष द्यावं लागायचं.
हा. वारंवार लक्ष.
हा, म्हणजे महिन्यातून एक तरी चक्कर असायची. त्यामुळं शेतीची जी ओढ असते ना, खरं म्हणजे अर्धा प्रपंच वडिलांचा मोठा मुलगा करत असतो. आणि या ह्याच्यानुसार मी आम्हाला शनिवार रविवारी सुट्टी असायची शाळेला, तर मी शुक्रवारी संध्याकाळी बसायचो आणि रविवारी संध्याकाळी कातरखाटावरून बसायचो.
हा हा. अच्छा. हा.
दोन दोन दिवस शेतीतलं काम करायचं आणि जायचं. त्यामुळे ती ओढ कायम राहिली.
म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असताना तुम्ही इथे घरी येऊन शेत शेतीत इकडे तिकडे कामं करून ते आवड असल्यामुळं म्हणजे तुम्हाला शेतीची पहिल्यापासून आवड आहे.
हो हो. आणि पूर्वाश्रमीचा पैलवान असल्यामुळं शरीर फिटनेस चांगलं असल्यामुळं आणखी याच्या शेतीतल्या कामामुळे आणखी तजेलदारपणा आला.
अच्छा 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 अच्छा. छान छान छान. Very good. आता हे तरी एक दीड महिन्याने आता ह्याचं उत्पादन आपल्याला कळेलच किती किती क्विंटलमध्ये तुम्ही हे करताय एक म्हणजे
हो. एक पंचवीस ते तीस क्विंटल अपेक्षित आहे माझं, कारण क्षेत्र माझं खूप चांगलं आहे आणि कणसं पण चांगली आहेत, उत्पन्न चांगलं निघेल.
अपेक्षित. अच्छा अच्छा. घरी तुम्ही आता किती म- तुमचे बंधू काय परिवार कसा?
घरी आम्ही दोघांना नवरा बायकोच असतो, बंधू वगैरे ते वेगळे राहतात आता.
अच्छा अच्छा.
आणि दोन मुलगे आहेत मला, एक टेसामध्ये आहे आणि एक इन्शुरन्समध्ये आहे.
अच्छा, म्हणजे मुलं तुमचे अम, अ, सर्व्हिससाठी अम, अच्छा, म्हणजे न- नोकरीसाठी बाहेरच आहेत.
मुंबईतच आहे. हो हो हो.
अच्छा, मुंबईला आहेत का?
मुंबईला आहे दोघे पण.
म्हणजे आता शेतकऱ्यांना एक काय काय संदेश द्याल तुम्ही इकडे कॅमेरासमोर हे करा, तुम्ही शेतकऱ्यांना एक संदेश द्या, काय तुमचा पत्ता वगैरे द्या, कस कस काय?
शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश मला द्यायचा आहे की कोणी आपल्याला काहीतरी देईल अशी वाट न बघता स्वतःची वाट स्वतः चोकाळायला शिका, जेणेकरून आपल्याला स्वतः आणि स्वतः स्वनिर्मितीतला जो आनंद असतो तो घ्यायला शिका. आज मी वयाच्या पंच्याहत्तर वर्षी सुद्धा आनंदाने एन्जॉय बुढापा असं करत करत मी शेती करतो आणि उत्कृष्ट प्रकारे करतो. म्हणजे म मिसेस आणि मी आम्ही दोघेच आहोत घरी. शेतीतली जवळजवळ सर्व कामे आम्ही करतो, लागेल तेव्हा मजूर ठेवतो आणि त्याप्रमाणे आम्ही शेती करून घेतो. पण एक इच्छा मात्र कायम की आपल्या परिसरातील आपल्या भागातील शेतकऱ्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे, यांचं आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजे. कोणी मला काहीतरी देईल, कोणी पैसे देईल कोणी हे असं न करता आपण स्वतःच्या स्वतः हिंमत करून आपण हे सगळं मिळवलं पाहिजे, स्वतःच्या हिमतीवर मिळवलं पाहिजे.
स्वतः स्वतःच्या हिमतीवर.
त्याचबरोबर आणि आनंद, शेती करण्यात आनंद बाळगा, नेहमी नेहमी आनंद बाळगा. एखाद्या वर्षी थोडासा तोटा येतो तर त्या तोटा कशामुळे झाला ह्या आपल्या चुका शोधून काढायच्या आणि त्या चुका पुन्हा त्याची पुनरावृत्ती होईल होणार नाही याची दक्षता घेतली की शेती परवडते आरामशीर.
म्हणजे निसर्गाच्या लहरीपणामुळे खचून जाऊ नये शेतीत. एखाद्या वर्ष काय लॉस झाला, हे झाला, म्हणजे शेतकऱ्याने खचून जाऊ नये.
निसर्गाची किमया एवढी विचित्र आहे, एखादं पीक जर का गेलं तर दुसऱ्या वर्षी ते पीक त्या गेलेल्या पिकाची पण भरपाई काढतो निसर्ग.
भरपाई काढते, म्हणजे निसर्ग डबल देतो.
निसर्ग डबल देते त्याचं, त्यामुळे निसर्गावर रुसायचं नाही, तुझं असेल तसं.
अच्छा, आता शेतकऱ्यांना एक अ, तुमचा संदेश एक वेगळा तर जो पोच पोचतोयच तर अ, ह्या तुर्की बाजरीविषयी, तर आता तुमचा पत्ता वगैरे सांगा, गाव सांगा शेतकऱ्यांना.
माझा पत्ता आहे, माझं पूर्ण नाव पोपट विको बागल, मुक्काम पोस्ट कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. कातरखटाव ते वडूज म्हणजे मायणीवरून जो रस्ता आहे तो वडूज रस्ता कातरखटाव मार्गे. तर कातरखटावातून बाहेर पडल्याबरोबर लगेच सदुबागल वस्ती बोर्ड आहे आणि त्या बोर्डपासून चार पाच मिनिट पायी चालत आले की आमचं ते क्षेत्र कोणाला जर का पाहायचं असेल तर ते येऊन प्रत्यक्ष बघून बघ बघून घ्या. कारण का आपण प्रत्यक्षात पाहणं आणि ऐकणं यात खूप अंतर असतं.
खूप अंतर असतं.
तर आपण प्रत्यक्ष येऊन पाहावा प्लॉट.
अच्छा,
तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल ते त्यावेळेला या. अजून दीड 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 महिना क्षेत्र उभंच असणार आहे, तोपर्यंत येऊन एकदा बघून जा, अवश्य भेट द्या.
नक्की तुमचा या भागातील शेतकरी अ, हा संदेश पोचल्यानंतर कंप्लीट भेट देतील, व्हिजिट देतील असं मी खात्री करतो. आणि मायभूमी न्यूजतर्फे तुमचं एक अ, कौतुक करतो की तुम्ही एक भागात एक रिटायर येऊन सुद्धा हे अशी मेहनत घेता तुम्ही शेतीमध्ये, वेगवेगळे उपक्रम, एक उत्पादन वेगवेगळे काढण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात.
बरोबर आहे.
अच्छा.
हो, सगळ्या आणि या माय भूमी चॅनेलचा पण मी आभारी आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.